Majha Solapur news channel.
Virat Kohli आणि अनुष्का शर्मा गेल्या काही महिन्यांपासून लंडनमध्येच आहेत. 15 फेब्रुवारी रोजी अनुष्काने मुलगा अकाय याला जन्म दिला. त्याआधीपासूनच ते लंडनमध्ये होते. आता त्यांना तिकडे जाऊन जवळपास 5 महिने झाले आहेत. तर आता विराट कोहली एकटाच मुंबईत परतला असून त्याच्यासोबत अनुष्का आणि मुलं आलेली नाहीत. त्यामुळे आता विराट आणि अनुष्का मुलांसोबत लंडनमध्येच स्थायिक होणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. विराट अनुष्का लोकप्रिय सेलिब्रिटी कपल आहेत. त्यांचं जबरदस्त फॅन फॉलोईंग आहे. अनुष्काने लेकाला जन्म दिल्यानंतर तर अकायच्या नावाने हजारो सोशल मीडिया अकाउंट्स सुरू झाले. अनुष्काच्या दुसऱ्या प्रेग्नन्सीसाठी विराट कोहली मॅच सोडून अनुष्कासोबत लंडनमध्येच होता. लंडनमधील विराटचा लेक वामिकासोबत रेस्टॉरंटमधील एक फोटो व्हायरल झाला होता. विराट अनुष्का कधी भारतात परत येतात याकडे चाहत्यांचं लक्ष लागलेलं होतं. पण विराट एकटाच आला असल्याने आता सोशल मीडियावर चर्चा सुरू झाल्या आहेत. कोहली कुटुंब कायमचं लंडनमध्ये स्थायिक झालं की काय, असे प्रश्न युजर्सला पडले आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.